नमस्कार, मी Sushama chame. तर मी तुम्हाला आज घरच्या घरी एक ट्रिक दाखवणार आहे, ती म्हणजे आपलं लाईट बिल कमीत कमी कसं कमी होईल हे आपण काळजी घेणार आहोत. तर मी तुम्हाला एक ट्रिक दाखवते. तर माझ्या फ्रीज आहे, जुनाच आहे, तर त्याचं रबर थोडं सैल झालं आहे. तर ते आपण कसं बघणार आहोत तर मी तुम्हाला दाखवते. हे बघा, असा आपला कोरा कागद घ्यायचा, म्हणजे कसलाही कागद घेऊ शकतो आपण. तो कागद घ्यायचा आणि हा बघा अलगद निघतोय, म्हणजे त्याचा रबर थोडा सैल झाला आहे. बघू शकताय तुम्ही, पूर्ण जेवढा जेवढा भाग आहे तेवढ्या भागात आपण न्यूजपेपर किंवा आपला वहीचा पान काहीही असं आपण ठेवून चेक करूया. अलगद निघत आहे, म्हणजे आतली भाजी वगैरे शिमला आणि हे बघा थोडं वरती एकदम टाईट आहे रबर, म्हणजे सगळीकडेच लूज नाही तर वरती थोडं टाईट आहे. तर बघा अलगद निघत नाही, थोडं फिट्ट आहे त्या ठिकाणी. आणि इथे खाली दोन्ही ठिकाणी थोडं सैल झालं आहे. तर ते आपण बघण्यासाठी हे असं ट्रिक करून घेणार आहोत, जेणेकरून आपला रबर बदलला गेला तर आपलं लाईट बिलामध्ये थोडा फरक पडेल. तर बघा खाली किती पटकन निघत आहे आणि वरती निघत नाही. मग तो रबर बदलून घेतल्यावर आपलं कमीत कमी लाईट बिल थोडं फरक पडेल, कारण लाईट हे असं सैल झाल्यामुळे आतल्या भाज्या वगैरे नरम होतात, शिमला मिरची गाजर बिजर असं गिळगिळीत नरम होतो. मग ते आपण समजून जायचं की बाहेरची हवा आत आणि आतली हवा अशी बाहेर होत आहे, जेणेकरून रबर सैल झाल्यामुळे. तर तो बदलून घेऊया. तर ही आहे दुसरी ट्रिक. अगदी घरच्या घरी आणि कमी खर्चामध्ये आपण महागडं लिक्विड आणतो, आणायला तर पाहिजेच, जास्त प्रमाणात मच्छर असल्यावर आणायला पाहिजेच, पण कधी संपलं असेल आपलं लिक्विड तर आपण ती मच्छरची अगरबत्ती केमिकल युक्त लावण्यापेक्षा हे असं आपण घरच्या घरी एक आयडिया करून आपण हे मच्छरसाठी संरक्षण करू शकतो. तर आपण जेवढं डोक्याला यूज करतो थोडंसं अगदी चिमूटभर तेवढा झंडूबाम घ्यायचा. आपली देवासमोरची अगरबत्ती जी आहे सुगंधी, कोणी चंदन मोगरा, जी आपली फ्लेवरची कुठल्याही असो ती घ्यायची. तिला असं सगळीकडे व्यवस्थित झंडूबाम लावून घ्यायचा. आपल्या हाताच्या साहाय्याने चोळून सगळीकडे असा झंडूबाम लावून घ्यायचा, बघू शकताय तुम्ही. आणि ती आता माचीसने आपण पेटवून घेऊया. कुठल्या दिवशी आपल्याकडे लिक्विड संपला असेल आणि मच्छर भरपूर त्रास देत असेल तर आपण बाहेरची अगरबत्ती मच्छरची आणण्यापेक्षा घरच्या घरीही आपण अशी ट्रिक करू शकतो, अगदी कमी खर्चामध्ये आणि आपल्याला त्राससुद्धा काही होणार नाही. तर 5-1 मिनटं आपण साईडला ठेवूया. दरवाजे खिडक्या सगळ्या बंद केल्यावरच तुम्हाला फरक कळेल, नाहीतर दरवाजे खिडक्या उघडे हे बघा, बघू शकताय तुम्ही, असे बेशुद्ध होऊन मच्छर आरामात खाली पडतात. तर बाहेरची अगरबत्ती केमिकलयुक्त आणण्यापेक्षा आपल्या घरच्या अगरबत्तीला झंडूबाम लावून घेतल्यामुळे कमीत कमी हे खर्च पण आणि व्यवस्थित पण असणार आहे. तर ही ट्रिक तुम्ही नक्की वापरून बघा, जास्त काही अवघड नाही. चिमूटभर झंडूबाम घेऊन अगदी चुटकीभर आपण ते ट्रिक करू शकतो. तर पंखा चालू आहे, वाऱ्याने उडून तिकडे एका कोपऱ्यात पण जात आहेत आणि बेशुद्ध होऊन असे पडतसुद्धा आहेत. मग बेशुद्ध झाल्यावर आपण वरती थोडंसं पायाचा फटका मारला की ते अगदी मरून जातात. मग बघू शकता तुम्ही, हे बघा पंखाचा फ्लेम इकडे जास्त वारा असल्यामुळे इकडे उडून येत आहेत. पण आपली लिक्विड संपली असेल तर काळजी न करता हे असं आपण घरच्या घरी ट्रिक करू शकतो. एक अगरबत्तीचा फायदा बघू शकताय तुम्ही आणि चुटकीभर झंडूबाम. हे बघा असे व्यवस्थित सगळे पडत आहेत. आम्ही हे असं कधी लिक्विड संपल्यावर असं करतो. तर तुम्ही सुद्धा ही ट्रिक नक्की वापरून बघा आणि कशी वाटली ती सुद्धा सांगू शकता तुम्ही. कारण खिडक्या दरवाजे बंद केला आणि पांढरी लादी असेल तर पटकन ते दिसून येतातच. तर ही आहे तिसरी ट्रिक, ती सुद्धा आपण हे बघा, आपण भेंडी कापल्यावर त्याचा बूड आणि शेंडा, आम्ही बूड आणि शेंडाच म्हणतो, तुम्ही काय जे म्हणत असाल ते, तर हे आपण फेकून देणारच आहोत. कारण भेंडी कापल्यानंतर आपण ते टोकाचं काढून साईडला फेकून देतोच. तर आपण ते न फेकता स्वच्छ भेंडी धुवून घेतली आहे, चिरून घेतली आहे. तर हे स्वच्छ धुतलेलेच आहे. तर कपभर पाणी घेतलं मी, ते उकळायला ठेवलं होतं आणि आता आपण त्यात ते कापलेल्या भेंडीचे बूड आणि शेंडा असं त्याचं अगदी बारीक चिरलेलं होतं, ते वाया जाणारच होतं. मग त्यापेक्षा आपण ते व्यवस्थित असं पाण्यात घालून ते उकळून घेणार आहोत. हे बघा छान उकळी आली आहे. महागडं सिरप वगैरे आणून आपण केसांना लावतो, त्यापेक्षा हे घरच्या घरी तुम्ही नक्की ट्राय करून बघा, खूप फायदेशीर ठरणार आहे. अगदी स्मूथ आणि मुलायम केस होतील आपले. केसच म्हणू नका, ज्यांना डायबिटीज आहे त्याचं हे असं सिरम करून पिऊ शकतात. आणि पोटाचा काही त्रास असेल, पोट व्यवस्थित साफ होत नसेल तर हे पिल्यावर अगदी गुळगुळीत असं मस्त आपण औषध बाहेरचं विकत आणण्यापेक्षा हे खूप चांगलं आणि फायदेशीर ठरणार आहे. तुम्ही नक्की ट्राय करून बघा, केसांना तर अतिउत्तम आहे. म्हणजे उद्या केस धुवायचे असतील तर आज लावलं तरी काही हरकत नाही, त्याचा असं दुर्गंध वगैरे काही येत नाही. एकदम सॉफ्ट आणि स्मूथ असं गिळगिळीत हे सिरम आपलं घरच्या घरी तयार आहे. महागडं सिरम आणायला गेल्यावर 25 mlचं वगैरे किती महाग असतं, त्यापेक्षा हे आपण घरच्या घरी टाकाऊपासून टिकाऊ म्हणतो, त्याचप्रमाणे हे असं फेकण्याच्या वस्तूपासून आपण हे व्यवस्थित असं सिरम करून थंड करून केसांना आपल्या लावू शकतो. तर तुम्हाला ही माझी ट्रिक कशी वाटली, आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.